सुखदुःख म्हणजे आयुष्य. ऊन सावलीचा खेळ आणि अनुभवाचा धडा म्हणजे आयुष्य. तसंच काहीसं आनंद साजरा करताना सुद्धा आपल्याला तो कसा, किती पद्धतीनं, कोणत्या प्रकारे साजरा करायचा हे कळायला हवं. आपल्या आनंदावर सुद्धा मर्यादा आपणच ठेवल्या पाहिजेत. तसंच दुःख व्यक्त करताना केलंच पाहिजे. कोणीतरी हक्काचं, जीवाभावाची व्यक्ती असते, आपण दुःख व्यक्त केलं पाहिजे. मैत्रीचं नातं असू दे, पण ते व्यक्त करताना तुम्हाला खात्री असायला हवी ती व्यक्ती नक्की तुमच्या दुःखात सहभागी आहे. म्हणूनच आनंदाच्या भरात आणि दुःखाच्या पुरात स्वतःला आपण वाहून द्यायचं नाही, कारण अशा वेळेस ओघाचा अंदाज येत नाही. तुम्हाला मला माहीत असलेलं पण तरीसुद्धा नक्कीच लाख मोलाचं बघा पटतंय का आणि पटकन सबस्क्राईब करा. शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आपणाला समजला जाईल. धन्यवाद.